सर्वात आधी तुम्ही आवाज बघा, बघू शकताय ना किती क्रिस्पी आवाज आलेला आहे. तर हे हॅलो फ्रेंड्स, चॅनलवर तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर हो, आज रॉ banana chips आहे, तर खमंग खुशखुशीत अशी रेसिपी आहे ही. तर बघूया काय काय इन्ग्रेडियंट्स आहेत. तर इथे मी घेतले 2 डझन कच्ची केळी. तर आपल्याला याचा टॉप भाग चाकूने असं कट करून घ्यायचं आहे आणि सगळी छिलके आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर हे छिलके काढतपर्यंत आपलं तेल तापून तयार होते. तर तोपर्यंत मी लो मिडियमवर कढईमध्ये तेल ठेवते आणि ही आपली प्रोसेस चालू ठेवूया. आपण कट करूया सगळे आणि पाण्यात घालायचं आहे याला. मेन म्हणजे ही महत्त्वाची ट्रिक आहे. पाण्यात का घालतात तर कच्ची केळी म्हणजे केळी आपली काळीच पडतात लगेचच, म्हणून त्याला पाण्यात घालायचं. आणि सगळं छिलके काढून झाल्यावर मी पाण्यातून काढून घेते, पाणी निथळून घेते. आणि इथे एका वाटीत आपल्याला 1 चमचा हळद टाकायची आहे आणि त्यात अर्धा वाटी पाणी टाकायचं आहे आणि अर्धा चमचा मीठसुद्धा घालायचं आहे यात आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर आपल्याला पटॅटो स्लायसरने आपल्याला डायरेक्ट तेलात सोडायचं आहे. मीडियम फ्लेम करायचं आहे आता तेलाची आणि डायरेक्ट पटॅटो स्लायसरने आपल्याला चिप्स करायला सुरुवात करायची आहे. तर मी इथे बघा किती मस्त सुंदर असे चिप्स पडत आहेत, तुम्ही बघू शकताय. तर ही पोटॅटो स्लायसर आपल्याला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहे. तर इथे मी 5 मिनटं तसंच ठेवून डायरेक्ट आपल्याला ह्यात ते हळदीचं पाणी सोडायचं आहे. याने काय होते, कलर पण मस्त येते येल्लो येल्लो आणि मार्केटसारखी फिलिंग येते. मार्केटमध्ये जसे चिप्स मिळतात सेम तसे होतात आणि खूप खुशखुशीत खमंग अशी चिप्स तयार होतात आपले. तर इथे बघा हे बबल्स जे येतात याची खूप महत्त्वाची ट्रिक्स म्हणजे आपल्याला कळणार कसं की हे आतनं सगळं याचा मॉइश्चर जे आहे ते खूप चांगल्या रीतीने बाहेर पडलेलं आहे. तर हे बबल जोपर्यंत येतात त्याच्यात मॉइश्चर असते म्हणून ते बबल्स येतात. तर आपल्याला हे खूप काळजी घ्यायची आहे ह्या गोष्टीची. तर हळूहळू जेव्हा बबल्स कमी होणार तेव्हा ते कुरकुरीत व्हायला लागलेत असं समजूया आपण. आणि आपल्याला चमच्याला पण जाणवते, आपण जेव्हा चमच्याने आपल्या झाऱ्याने आपण जेव्हा स्टर करत राहतो तेव्हा आपल्याला जाणवते की हे तयार झालेले आहेत आता. आणि आपण असं तेल नितळून आपल्याला बाजूला काढायचे आहेत. सगळे बबल्स बघा सगळे कमी झालेले आहेत पूर्णपणे. तर ते आपले चिप्स तयार झाले आहेत, त्याचं साईन आहे ते सर्वात महत्त्वाचं. आणि आपण इथे व्यवस्थित सगळं तेल नितळून आपल्याला प्लेटमध्ये एका काढून घ्यायचे आहे आणि दुसरा लॉट पण आपल्याला तसंच तयार करायचं आहे. आणि मी तुम्हाला दाखवते, दुसरं पण मी तसंच रेडी करून घेते आणि तसंच तेलात सोडायचं आहे आपल्याला. तर इथे मी तेलात सोडलेलं आहे दुसरं पण आणि यात हळदीचं पाणी, प्रत्येक लॉटला आपल्याला हळदीचं पाणी घालायचंच आहे. त्याने कलर मस्त येते आणि क्रिस्पीनेस खूप मस्त येते असं तुम्ही बघू शकता. परत बबल्स आलेले आहेत. तर ही बबल्स येण्याचं कारण काय तुम्हाला सांगितलेलं आहे. सेम अशीच प्रोसेस तुम्ही हीच ट्रिक फॉलो करा जेणेकरून तुमचे पण चिप्स असेच खुशखुशीत होणार, क्रिस्पी होणार. याची खूप मोठा साईन आहे, खूप मोठी ट्रिक आहे ही, तर तुम्ही फॉलो करा नक्की. आणि खूप सुंदर असे चिप्स आपले रेडी होतात. 10च मिनटात आपण सगळे चिप्स रेडी करू शकताय तुम्ही. कारण काय, आपण डायरेक्ट पोटॅटो स्लायसरने डायरेक्ट टाकतो तेलात, त्याच्या आधीची जी प्रोसेस आहे तोपर्यंत आपण तेल जर तापत ठेवलं आणि हे सगळे भांडी आपल्याला आत्ताच लगेचच घासून घ्यायचे आहे. काय होते की घाण होते आणि चिटकून बसते. तर मी वरनं आणि सॉल्ट टाकते आणि मला खूप आवडते असं सॉल्टी चिप्स. आणि तुम्ही बघू शकता याचा आवाज, वा वा, काय क्रंची क्रिस्पी आवाज येत आहे. तर रेसिपी आवडली असणार तर अशा नवनवीन रेसिपीसाठी नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसणार तर सबस्क्राईब जरूर करा माझ्या चॅनलला आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन मिळतील. मी असे लांबडे पण चिप्स काढलेले आहेत, बघू शकताय, पण क्वांटिटी जास्ती होत नाही म्हणून मी ते स्टॉप केलं आहे आणि गोलच चिप्स भारी वाटतात आणि क्वांटिटी जास्ती होते.
तुम्हाला एक
तर इथे बघू शकताय तुम्ही किती क्रिस्पी झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. हे क्रिस्प खूप महत्त्वाचं आहे चिप्समध्ये आणि हे लाँग टाईम तसंच राहावं म्हणून आपण थोडे थंडी झाल्यावर लगेच आपण एक एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवूया, स्टोअर करून ठेवूया. आपल्या मुलाबाळांना आपलं खाऊ तयार होते मुलांसाठी आणि मुलं पण खुश आणि हेल्दीसुद्धा आहे. आणि उपवासासाठी सुद्धा तुम्ही यूज करू शकता, हे उपवासाला पण चालतात. मार्केटमध्ये जसे मिळतात सेम तसेच कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही आवाजाने फील करू शकताय कसे चिप्स झाले असतील. सेम मार्केट स्टाईल आपण इथे रॉ banana chips तयार केलेले आहेत. तर आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही मित्रांनो आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. आणि तुम्ही बघू शकताय इतकी सुंदर सुंदर चिप्स. चला मजा घेऊया आपण चिप्सचा आणि आवाज बघा. तर मी इथे एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवते, माझ्या मुलाबाळांना सारखं लागते तेव्हा मी त्यांना देणार. तर घरच्या घरी असे चिप्स तयार करून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभार तुमचे. Thank you so much.